कळंब शहरातील सोनार गल्ली येथे दरोडा पडला असून यामध्ये लाखोंचा ऐवज लंपास करत चोरट्यांनी पळ काढला. शहरातील सोनार गल्ली येथे कवडे ज्वेलर्सच्या वरील असलेल्या कारागिराच्या रूमच्या दरवाजाचे कडी कोंडा तोडून जवळपास 10 तोळे सोने लंपास केल्याची घटना आज दिनांक 9 जुलै रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कळंब पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवी सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामहरी चाटे व इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. Namaste Dharashiv न्युज, कळंब.